नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी सलमान खान यांची रिपोर्ट. नांदुरा नगरपरिषदचा स्वच्छ अभियानवर दुर्लक्ष. संपूर्ण नांदुरा शहरामध्ये घाणीचा साम्राज्य झालं, त्यामुळे लोकांना मोठा त्रास होत आहे. समाजवादी पार्टी युवा जिल्हा अध्यक्ष आझाद पठाण यांचे मुख्याधिकारींना निवेदन. आज दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी युवा जिल्हाध्यक्ष आझाद पठाण यांच्या वतीने नांदुरा नगरपरिषद मुख्याधिकारी यांना निवेदन देण्यात आले व निवेदनमध्ये मागणी करण्यात आली आहे की नांदुरा शहरात अनेक भागात घाण कचऱ्यामुळे मोठ्या प्रमाणात डासांचे प्रमाण वाढल्यामुळे तत्काळ त्यावर उपाययोजना करणे व शहरातील बंद लाईट पथ दिवे तत्काळ चालू करण्यात यावी. लाईट बंद असल्यामुळे लोकांच्या जीवाला धोका. नांदुरा नगरपरिषदचं याच्यावर दुर्लक्ष आहे. लवकरच आमच्या मागण्या पूर्ण झाले नाही तर नाईलाज समाजवादी पार्टी नांदुरा विभाग तर्फे लोकशाही मार्गाने नगरपरिषद समोर मोठे आंदोलन करण्यात येईल. कायदे व्यवस्थितेची संपूर्ण जबाबदारी नगर परिषदेची राहणार. निवेदन द्यायच्यावेळी अझहर मिर्झा, शेख नदीम व इतर कार्यकर्ते उपस्थित होते.
तीन दोन हजार पच्चीस रोजी नांदुरा नगर परिषदमध्ये अ, समाजवादी पार्टी नांदुरा विभागतर्फे एक निवेदन देण्यात आले आहे. निवेदनचे कारण होतं आहे की नांदुरा शहरात <coughs> अनेक भागात घाण कचऱ्याच्या मोठ्या प्रमाणात डासाचे प्रमाण वाढल्यामुळे तत्काळ त्यावर उपाययोजना करणे व शहरातील लाईट बंद पद्धतीने तत्काळ चालू करण्याबाबत निवेदन देण्यात आले आहे. गेल्या काही दिवसापासून नांदुरा शहरामध्ये घाण व कचऱ्यामुळे मोठ्या प्रमाणात डा डासाचे प्रमाण वाढल्यामुळे नागरिक नागरिकांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होत आहे. लहान मुले मुलींना डेंग्यू, मलेरियासारखे मोठे आजाराचे प्रमाण वाढल्यामुळे डा डासाने नागरिक एवढे परेशान झाले आहे की त्यांची परेशानी आम्ही शब्दात सांगू शकत नाही. तसेच शहरात काही भागात पददिवे खूप दिवसापासून बंद आहे, म्हणून आपल्याला कळकळीची विनंती आहे की तत्काळ औषध मारण्याची गाडीची फवारणी करण्यात यावी आणि शहरात पददिवे लवकरात लवकर सुरू करण्यात यावे. नाही अन्यथा नाईलाज समाजवादी पार्टीच्या वतीने लोकशाही मार्गाने न- नगरपालिकासमोर मोठे आंदोलन करण्यात येईल. आंदोलन सर्व जबाबदारी नगर प्रशासनाची राहणार आहे, असं आज निवेदन देण्यात आलेले आहे.